चला तर आज आपण करूया तंदुरी चिकन. त्यासाठी मी एक 800 ग्रामची अख्खी कोंबडी घेतली आहे, तिला असे कट्स लावून घेतलेत आणि ह्या तुम्ही हे पाणी बघू शकता ना, त्यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून टाकलं आहे आणि एक चम्मचभर मीठ टाकलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून मी ती कोंबडी त्याच्यामध्ये ठेवली आहे. जवळपास 20-1 मिनटं मी त्याच्यामध्ये बुडवून ठेवलेली आहे, जेणेकरून जर कोंबडीला कसला वास असेल तर तो आपला निघून जाईल. तर आता मी ह्याच्यातून ही कोंबडी अख्खी कोंबडी काढून घेते आणि हिला एक 15 मिनटं मी अशी निथळायला, म्हणजे ह्याच्यातलं पाणी सगळं निघून जाईल अशी मी हिला ठेवून देते. बघा आपली कोंबडी एकदम मस्त स्वच्छ धुतलेली गेलेली आहे. तर हिला मी एक 15 मिनटं हिच्यातलं सगळं पाणी काढून घेते. मग ह्याला काय मॅरिनेशन लागतं ते तुम्हाला दाखवते. चला तर आपण आता चिकनला मॅरिनेट करायला स्टार्ट करू. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. सर्वात आधी अद्रक लसूणची पेस्ट, त्यानंतर घरचं लाल तिखट 2 चम्मच, थोडीशी हळद, जिरा पावडर, गरम मसाला, धना पावडर, ब्लॅक पेपर पावडर, काळी मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडासा चाट मसाला, कसुरी मेथीचं पावडर आहे. त्यानंतर 2 चमचे मैदा, 2 ते 3 चमचे दही, थोडासा खाण्याचा रंग लाल थोडासाच घेतला, चवीनुसार मीठ, अर्धे पळी तेल. आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ.
तुम्ही बघू शकता आपलं मॅरिनेट करायचं सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे मसाले. आता आपण आपल्या चिकनला मॅरिनेट करू. तर हे चिकन घेतले मी, तिला मस्तपैकी आता सगळीकडून लावून घेते मसाला. आतमध्ये पण मी चांगला मसाला भरून घेते. आधीच कट केले होते त्यामुळे मसाला त्यामध्ये पण भरून घेते आणि मसाला मस्त त्याच्यामध्ये जाईल, मुरेल. चला तर आपली चिकन मस्त 20-25 मिनटं मॅरिनेट झालेली आहे. तर आता आपण तिला कुकरमध्ये चांगली वाफ काढून घेऊया. तर त्यासाठी मी <clears throat> आधी हिचे हे जे पाय आहे याला आपण असं एकत्र करून बांधून घेऊ. आता मी फॉईलने बांधून घेते. तुम्हाला फॉईल नसेल तर तुम्ही तिला रशीने पण बांधू शकता. फक्त लक्षात ठेवा की तुम्ही रशीने बांधली तर ती नंतर तिला कापून टाकायला. असं पाय बांधल्यामुळे काय होतं, मसाला त्याचा इकडं तिकडं जात नाही. मी ते सर्वात पहिलं थोडंसं पाणी टाकून घेतलं कुकरमध्ये, म्हणजे आपलं कुकर खालून जळू नये म्हणून. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी हाईट वाढवायला मी 2 जाळ्या ठेवल्यात, जेणेकरून आपलं <clears throat> ज्या आपण प्लेटमध्ये आपण चिकन ठेवणार आहे तर तिला म्हणजे डायरेक्ट वाफ नको लागायला, थोडंसं हाईट लागून मग वाफ लागायला. तर आता मी ही प्लेट ठेवून घेते. याला मी परत सिल्वर फॉईल लावून घेतलं आहे. आरामात जाते माझी प्लेट. तुम्ही पण तुमची कुकर जेवढी असेल त्या हिशोबाने तुम्ही चिकन आणा, त्या हिशोबानेच तुम्ही प्लेट पण ठेवून घ्या. आता मी हे आपलं चिकन मस्त याच्यामध्ये ठेवून घेते व्यवस्थित. तुम्ही बघू शकता बरोबर त्याच्या हिशोबानेच मी प्लेट घेतली आहे, चिकनच्या हिशोबाने. जे आपल्या प्लेटला लागलेलं होतं मॅरिनेशन ते थोडं थोडं मी वरून लावते. तर तुम्ही बघू शकता आपली प्लेट मस्त बसली आहे कुकरमध्ये. आता मी याची शिट्टी काढून घेतली आहे, रबर तसाच ठेवलाय, याला झाकण लावून घेते. तर सुरुवातीचे 5 मिनिटं आपण हाय फ्लेमवरती याला ठेवू, कारण आपलं जे पाणी ठेवलं ते थोडंसं त्याला उकळी आली पाहिजे. सुरुवातीचे 5 मिनटं आपण हाय फ्लेमवर ठेवू, त्यानंतर त्याला कमी करून मीडियम आणि स्लोवरती, मीडियममध्ये आपल्याला त्याला 20 ते 25 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर तुमची चिकन जेवढी असेल, म्हणजे केवढी लहान आहे मोठी आहे, त्या हिशोबाने तुम्हाला तिला ॲडजस्ट करून त्या हिशोबाने तुम्हाला टाईम तुमचा ठेवावा लागेल. तर माझी कशी छोटीशी आहे त्यामुळे 20-25 मिनटं, जास्तीत जास्त 30 मिनटामध्ये माझी रेडी होऊन जाईल. तर तुम्हाला या आवाजावरून कळेल की पाण्याला उकळी आली की नाही. तर मी आता ह्याला स्लो टू मीडियममध्ये ठेवून देते जवळपास 20 ते 25 मिनिटासाठी. आता आपण 20 ते 25 मिनिटानंतर भेटूया परत. मी कुकरमधून आपलं चिकन काढून घेतलंय, तुम्ही बघू शकता. आता मी याला गॅसवरती थोडा तंदुरी फ्लेवर येण्यासाठी याला गॅसवर ठेवून थोडंसं हे करून भाजून घेते त्याला. त्याला आपण मध्ये मध्ये असं बटर लावून जेणेकरून मस्त त्याला एक. तर आता आपण अशा प्रकारे पूर्ण आपलं चिकन रोस्ट करून घेऊ आणि पूर्ण चिकन रोस्ट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आपली मस्त अशी चिकन तंदुरी तयार आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.